पंढरपूर वारी म्हणजे फक्त चाल नाही, ती एक भक्तीची वाट आहे आणि त्या वाटेवर चालताना वारकरी स्वतःला हरवतात विठ्ठलात. वारीची अखेरची पायरी पंढरपूर. पण इथे पोहोचल्यावर गुलालाऐवजी एक खेळ रंगतो, काळ्या बुक्क्याचा. ओ kala rang, जो आजही समाजात दुर्लक्षितांचा, श्रमिकांचा, खालच्या थरातल्या माणसांचा मानला जातो, तोच रंग इथे गौरवाने मागतो. सगळे वारकरी एकमेकांच्या अंगावर काळा बुक्का लावतात, जणू सांगत असतात, आम्ही वेगळे नाही, आम्हीच विठ्ठल आणि विठ्ठलही आमच्यासारखाच काळा. त्या क्षणी विठ्ठल मंदिरात फक्त मूर्ती नसते, तर हजारो विठ्ठल चालत असतात. सगळे वारकरी विठ्ठलरूप होतात आणि हेच असतं वारकरी पंथाचं खरं वैभव. kala rang इथे विठ्ठलाचा संग.
रंगी तुझ्या सोहळ्याच्या रिंगणी देहा.